एक वर्षा नावाची मुलगी होती. शांत स्वभावाची, सुसंस्कृत आणि मनाने खूप प्रेमळ होती. पण थोडी जाडसर होती. हसऱ्या चेहऱ्याची आणि घरातली सगळी जबाबदारी सांभाळणारी. तिच्या आईवडिलांनी तिचं अरेंज मॅरेज करून दिलं, रवी नावाच्या शहरातल्या मुलाशी. रवी हुशार होता, स्मार्ट होता, पण त्याच्या मनात नेहमी एक गोष्ट होती, आपल्याला बायको सडपातळ आणि मॉडर्न पाहिजे. लग्न झालं, पण रवीने कधी वर्षाकडे आपली पत्नी म्हणून पाहिलंच नाही. तो तिला फक्त तिच्या शरीरावरून मोजत राहिला. कसं चालेल गं हे शरीर, थोडं लक्ष द्यायचं की स्वतःकडे, अशी टोमणी तो तिला द्यायचा. त्याचं वर्षावर प्रेम नव्हतंच, फक्त तिरस्कार होता. पण वर्षा, तिने कधी तक्रार केली नाही. ती त्याच्यासाठी स्वयंपाक करायची, घरं आवरायची आणि त्याच्या येण्याची वाट बघायची. ती रवीवर खूप प्रेम करायची. शेजारी पाजारी तिचं कौतुक करायचे. काय गं बाई, किती समजूतदार आहेस तू, सौम्य स्वभाव, खरंच सोन्यासारखी मुलगी आहेस तू, असं म्हणायचे. पण रवी, तो कंपनीतल्या नंदा नावाच्या मुलीकडे झुकू लागला. ती सडपातळ होती, बोलकी होती आणि रवीला वाटायचं, हीच खरी जोडीदार आहे माझ्यासाठी. नंदा आणि रवीची जवळीक वाढू लागली आणि एक दिवस रवीचा अपघात झाला. त्याचा पाय फ्रॅक्चर झाला. काम बंद, बाहेर जाणं बंद. तेव्हा वर्षा पुढे उभी राहिली. त्याची औषधं, मसाज, वेळेवर खाणं सगळं वर्षाने केलं. त्याच्या सेवेत कमी पडली नाही. सगळे म्हणायला लागले, रवी, इतकी प्रेमळ बायको देवाने दिलीय तुला, पण तू तिचं काही कधी पाहिलंच नाहीस. एक दिवस रवीचे मित्र घरी आले. वर्षा छान घर सजवते, छान जेवण बनवते. मित्र थक्क होतात. एकजण म्हणतो, तुला इतकी समजूतदार बायको मिळालीय, भाग्यवान आहेस रे तू रवी. रवी थोडा शांत झाला, पण मनात काहीच वाटले नाही. पुन्हा तोच तोराच. आणि एक दिवस वर्षा शांतपणे बसलेली असताना स्वतःशीच बोलते, माझं काय चुकलं? मी फक्त थोडी जाड आहे. मी प्रेम केलं, मी ते निभावलं, पण मला कधीच स्वीकारलं नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी रवी उठतो. वर्षा घरात नाही. फक्त एक चिठ्ठी होती. त्यात वर्षाने लिहिलं होतं, मी तुझं जग नव्हतेच. शब्द कमी होते, पण भाव प्रचंड होते. ती आईवडिलांकडे गेली, पण तिथेही पाठिंबा नव्हता. संसार सोडून यायचं नसतं गं, सहन करायचं असतं, असं त्यांना वाटत होतं. वर्षा एकटी पडली. ती परत रवीच्या घरी आली, पण तिने मनातून निश्चय केला की ती आता रवीजवळ राहणार नाही. म्हणून ती एका स्टेशनरी दुकानात काम करू लागली व एक छोटीशी रूम करून एकटी राहू लागली. 2 महिने झाले. शहरातल्या नंदा, जिच्याकडे रवी झुकला होता, तिलाच कळालं की रवी किती बाह्य सौंदर्यावर जगतो, नात्याचं मोल त्याला समजत नाही. तिने वर्षाशी संपर्क केला. तिला तिच्या घरी बोलावलं. वर्षाची माफी मागितली व म्हणाली, तुला मी समजते गं वर्षा. रवी कधीच तुझ्या मनाकडे बघू शकला नाही, पण मी बघते. तू सुंदर आहेस, जशी आहेस तशीच. नंदा तिची खरी मैत्रीण झाली. आज वर्षा एका संस्थेत काम करते, जिथे अशा अनेक महिलांना ती आधार देते, ज्या शरीरामुळे कमीपणा वाटतो किंवा समाजाने परफेक्ट नाही म्हणून झिडकारल्या. ती त्यांना शिकवते, सुडौल दिसणं म्हणजे सुंदर असणं असं नाही. आपल्या मनाचं तेजच खरं सौंदर्य असतं. रवी, तो अजूनही जुन्या फोटो पाहतो. त्याच्याजवळ कधी नंदा राहिली नाही व त्याला कधी वर्षा समजली नाही. आता तो फक्त एकटा आहे. श्रीमंत असूनही रिकामा आहे. ही तर रवीची गोष्ट आहे. पण माझा प्रश्न तुम्हा सर्वांसाठी आहे. बाह्य सौंदर्य हेच खरं सौंदर्य आहे का? एका स्त्रीचं सौंदर्य हे फक्त तिच्या दिसण्यावरच असतं का? जर ती दिसायला सुंदर नसेल तर ती खरंच वाईट असते का? ती कितीही संस्कारी असली, प्रेमळ असली, दुसऱ्याच्या सुखासाठी जगणारी असली तरी ती वाईटच असते का? मला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.